हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आत्ता मी एकदम सकाळी सकाळी घेतलेले आहेत ब्लाऊज कटिंग करण्यासाठी, जे मी तुम्हाला टायमिंग पण दाखवणार आहे की किती वाजले म्हणून सकाळचे. तर इथं हे पॅटर्न होतं चौतीस साईजचं. चौतीस साईजसाठी मी इथं पॅटर्न जे होते ते कटिंग करून ठेवलेले आहेत आणि ते मला होते कट करायचे आणि द्यायचे. तर तुम्ही पाहू शकता सकाळचे साडेआठ वाजलेत आणि मी सकाळी सकाळी घेऊन बसले. आणि हे बघा, तर आपले ब्लाऊज कटिंगसुद्धा झालेले आहेत, एकदम छान असे कटिंग करून घेतलेत. या क ब्लाऊजमध्ये तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल आजच्या व्हिडिओमध्ये, नक्कीच बघा. इथं ही एक साडी होती जिचं मला शिवायची होती साडी खोळ जी गादीसाठी, तर मी इथे ती कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान असं कटिंग झालं त्या खोडीचं. या पद्धतीने होतं माप चार इंच आणि त्याच्यानंतर उंची होती साडेनऊ इंच. तर त्या हाताचे जे होतं ना ते होतं हाताच्या मापाने आणि खोळ पण शिवून झालेली आहे. तर हे सगळी ब्लाऊज मला आज शिवायची आहेत आणि मी इथं ना ह्या साडीला फॉल पण लावायचा आहे. तर ह्या ब्लाऊज साडीवरचं ब्लाऊज जे होतं ना ते रेड कलरचं, ते आपण इथं स्टिच करून घेणार आहे. आणि मी शेवटी पण ब्लाऊज पण दाखवणार आहे की आपण कशा पद्धतीने स्टिच केलेले आहेत म्हणून. एकदम साधे आणि सिंपल आहेत त्या मावशींचे ब्लाऊज आणि त्याच्यामध्ये त्यांचं अस्तर जे होतं ते कमी आलेलं, ते तुम्ही इथं कशा पद्धतीने करू शकता ते तुम्हाला नक्कीच आवडेल. का आपल्याकडे जर कमी अस्तर असेल तर कशा पद्धतीने आपण ते ट्राय करायचं आहे म्हणून, कशा पद्धतीने जॉईंट द्यायचं आहे म्हणून. इथं एक गोष्ट लक्षात घ्या मैत्रिणींनो, इथं मी ह्या ब्लाऊजची शिलाई जास्त वाढवू शकत होते, पण बघा काही कस्टमर असे असतात ना की आपल्यालाही त्यांच्याकडून जास्त शिलाई ना घेऊशी वाटत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही मी काय केलेलं आहे जुगाड. तर इथं हा जो ब्लाऊज आहे ना सात इंचाची बाई आहे, तर आपल्याला एकूण आठ इंच घ्यावं लागलं कारण की अस्तरचं ब्लाऊज आहे. संपूर्ण पॅटर्न इथं बसलेलं आहे. फक्त एवढ्याशा कपड्यासाठी आपण इथं त्यांच्याकडून दहा रुपये किंवा एक्स्ट्रा वीस रुपये घेऊ शकतो. पण मी इथं काय करणार आहे तर इथं त्यांच्याकडून शिलाई वगैरे काहीही जास्त घेणार नाही आहे, मलाही बरोबर वाटत वाटत नाही. तर काही कस्टमरला जर नसन चालत तर आपण त्यांच्याकडून घेऊ शकतो, बरोबर का? ज्यांना असं जॉईंट वगैरे चालत नाही तर आपण त्यांच्याकडून घेऊ शकतो. पण ज्याही अशा काही लेडीज असतात ना की आपल्याला त्यांच्याकडून घेऊशी वाटत नाही, कारण की त्यांची परिस्थितीनुसार आपण आपल्यालासुद्धा असं वाटतं नको घ्यायला. तेवढेच त्यांचे म्हणजे किती जवळजवळ पन्नास साठ रुपये जे आहेत ते एक्स्ट्रा आपल्याला भेटतील, पण आपल्याला तसं नाही करायचं. तर मी इथे ना बाही सगळ्यात महत्त्वाची आहे. आपण बाहीला नाही जॉईंट देऊ शकत, देऊ शकतो पण नाही द्यायचं आपल्याला, ते बाही जोडाय जॉईंट द्यायला थोडासा प्रॉब्लेम येईल, त्यामुळं आपण बाही ही सेपरेट काढून घेतली. पण जी कटोरी आहे ना, ह्या कटोरीचा एवढासा भाग जो आहे ना आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. तर तो जॉईंट आपण इथून तर अशा पद्धतीने तिरकस द्यायचा, म्हणजे इथून तर एवढा कपडा आपल्याला एक्स्ट्रा लागणार आहे. तर आपण ह्या कपड्यामध्ये बघू शकतो निघतं का म्हणून, इथं हा जॉईंट बसतो का म्हणून बसू शकतो. तर आपण तो इथं जॉईंट देऊन घ्यायचा किंवा एक्स्ट्राचा विदाऊट कापड आपण लावू शकतो, वेगळं अस्तरचा कपडा इथं जॉईंट मॅचिंग देऊ शकतो. तसंही हे हुकलूक पट्टीमध्ये इकडनं जाणार आहे. तर तुम्हाला बघा इथे ना एक थोडंसं शिकायला भेटन, जर कपडा कमी असेल तर तुम्ही कशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करू शकता. तर इथं सगळं माप मी अशी छान अशी टाकून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि साडेतेरा इंच प्लस एक इंच साडे चौदा इंच उंची आहे आणि अडोतीस साईजचं पॅटर्न आहे हे. क्रॉसपट्टी, योगपट्टी, मागील पार्ट, कटोरी, बाही मी या पद्धतीने एकाच अस्तरमध्ये या पद्धतीने आखून घेतले. तसं मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा तीन ब्लाऊज आहेत जे मी तुम्हाला दाखवलेले, एकाच कस्टमरचे तीन ब्लाऊज आहेत. तर हे भरपूर दिवसाचे होते, आता आपल्याला त्यांना स्टिच करून द्यायचे आहेत. तर बघू आता किती ब्लाऊज होतात आपले आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता हे जे ब्लाऊज आहेत हे आपण सगळ्यात पहिलं कट करून घेऊ. तर मी तीनही ब्लाऊज जे आहेत ते इथे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर यांचं स्टिचिंग पण केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही सगळी ब्लाऊज जी कटिंग केलेली होती ती आपली स्टिच करून झालेली आहेत. तर तुम्हाला हे दिवसभरचं रुटीन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा नक्कीच लाईक करा. तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ब्लाऊजची माहिती आवडली असेल, जर तुमच्याकडं कमी अस्तर असेल तर तुम्ही एका अस्तरमध्ये कसं ब्लाऊज ॲडजस्ट करू शकता ते तुम्ही इथं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ ला लाईक नक्कीच करा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तो सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.